Amravati त आदिवासी विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू झालेल्या अन्नत्याग उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग कार्यालयासमोर जय वळेखन आदिवासी विकास संघाचे रोहित झाकडे हे उपोषण करत आहेत. पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेखाली थकीत अप्रुव्हल तत्काळ मंजूर करावीत, अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणावर चौकशी व्हावी आणि नवीन शासकीय ग्रंथालय इमारत तातडीने विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध कराव्या अशा त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांच्या न्याय मागण्यांसाठी आंदोलनकर्त्यांचा लढा सुरूच आहे.
आदिवासी विद्यार्थी हा दर्जेदार शिक्षण मिळावा म्हणून गावखेड्यातून जिल्ह्याच्या ठिकाणी राहायला येतो आणि पंडित दीनदयाल स्वयं योजना ही योजना घेऊन आपलं शिक्षण पूर्ण करतो. परंतु आदिवासी विकास विभागाकडून अद्यापही विद्यार्थ्यांना ती पंडित दीनदयालचा एकही हप्ता मिळाला नाही, अजून अप्रूव्हल मिळाला नाही. आज अर्ध शैक्षणिक वर्ष खतम होत आहे, परंतु अद्यापही या प्रशासनाने कोणत्याही त्याच्यावर तोडगा काढला नाही आणि आपण एखाद्या या ठिकाणी पत्रव्यवहार केल्यानंतर कोणतंही उत्तर मुदतीत आपल्याला मिळत नाही. त्यामुळे कालपासून म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून मी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला बसलो आहो. जर या प्रशासनाने कोणताही तोडगा काढला नाही तर माझं हे आंदोलन नियंत्रण चालू राहील.